श्रीराम समर्थ एक एप्रिल संगतीचे जीवनात अतिशय महत्त्व आहे आयुष्यात संगतीला फार महत्त्व असते संगतीचा परिणाम विनासायास आणि बराचसा न कळत होत असतो संत संगती लाभणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे ती पूर्वपुण्याईमुळेच लाभते ज्याच्याशी आपण संगत करावी त्याचे गुणधर्म आपल्याला येऊन चिकटतात हे आपण पाहतो समजा काही लोकांनी इथे यायचे ठरविले एकाने विचार केला की आपण पायीत जाऊ दुसरा बैलगाडीने निघाला तिसऱ्याने आगगाडीने प्रवास केला तर चौथा मोटारने आला सर्वजण जर एकाच ठिकाणहून निघाले तर साहजिकच मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहोचेल म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला विनासायास लाभते संगतीची दुसरी गंमत अशी की ज्याच्या संगतीत आपण जातो त्याच्या पुढे आपले कर्तृत्व लोक पावते इथून पुष्कळ मुले शिक्षण घेऊन पुढे कोणी वकील झाले कोणी डॉक्टर झाले परत इथे आल्यावर त्यांनी इथल्या मुलींशी लग्ने केली त्या मुली फारशा शिकलेल्या नसतील परंतु वकिलाशी लग्न केलेली वकिलीन बाई झाली डॉक्टरशी लग्न केलेली डॉक्टरीन झाली असे जर देहाच्या संगतीने सामान्य माणसाचेही गुणधर्म आपल्याला येतात तर सत्संगतीचा परिणाम किती होत असला पाहिजे आपण तिकीट काढून गाडीत बसतो आपल्या शेजारी कोण येऊन बसेल ते आपल्या हाती नसते तो व्हिडिओ ओढणारा असला आणि आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाईला जाणे तिथेच बसावे लागते व्यसनी किंवा विषयी माणसांची संगत ही अशी तापदायक घातक असते उलट सत्पुरुषांची संगत ही उत्तम लाभदायी ठरते सत्संगतीपासून सद्वासना आणि सद्विचार प्राप्त होता एखादा साधू वैरागी असेल झाडाखाली बसला असेल तो स्वतः उपाशी असेल तर त्याच्याकडे येणारी मंडळीही उपाशी राहतील समर्थांकडे कुणी गेला तर ते म्हणतील मी भिक्षेची झोळी घेतो तूही घे दोघेही भिक्षा मागून आणू आणि जे मिळेल ते शिजवून खाऊ पण संत गृहस्थाश्रमी असेल तर आपल्याकडे येणाऱ्याला तो वाटेल ते करून खायला घालील अन्नानुसार वासना बनते म्हणून घरचे अन्न मागून खायला संतांची देहाने संगती लाभणे सुलभ नाही तो राहत असेल तिथून आपण लांब राहत असू आणि जवळ राहत तरी प्रपंच कामधंद्यामुळे चोवीस तासात त्याच्या सानिध्यात कितीसे राहता येणार मग देह संगतीचा लाभ कितीसा मिळेल तेव्हा नामाची संगत हीच सर्वांना सदा सर्वकाळ लाभण्यासारखी उत्तम सत्संगत आजचे बोधवचन परमार्थ साधण्यास सत्संगती फारच उपयोगी पडते जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।